पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
वेलनेस फॉरएव्हर केमिस्ट लाईफस्टाईल स्टोअर्सचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते शुभ उद्घाटन. मिरज संस्थानचे सरकार सौ पद्माराजे पटवर्धन यांची प्रमुख उपस्थिती. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, संतोष रामराव पाटील यांच्या नूतन वेलनेस फॉर एव्हर या मेडिकल लाईफस्टाईल स्टोअर्सचा उद्घाटन समारंभ लक्ष्मी मार्केट मिरज येथे जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते व मिरज संस्थानचे सरकार श्रीमंत श्री पद्माराजे पटवर्धन यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. पद्माराजे पटवर्धन यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर पंधरा वर्षापेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनाचा अनुभव असून त्या परोपकारात कार्य करत असतात. मोठमोठ्या उपक्रमाचे आयोजनही करत असतात. The Mumbai Art Festival, Art for Consult Concern India फाउंडेशनवरही त्यांनी काम केले आहे. महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांच्यापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत त्या कार्य करत असतात. वेळात वेळ काढून त्या पाटील मेडिकल यांच्या वेलनेस फॉरएव्हर लाईफ स्टोअर्स उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिल्या होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जितेश भैया कदम, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी सभापती निरंजन आवटी, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, अयाजभाई नायकवडी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, सौ संगीताताई हारगे, शिवाजी दुर्वे, धनराज सातपुते, विक्रमसिंह कदम, सिव्हिल सर्जन सांगली, पांडुरंग कोरे, करण जामदार, धनंजय भिसे, योगेंद्र थोरात तसेच डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय अधिकारी सांगली, मिरज कुपवाड महानगरपालिका मित्रमंडळी, शुभचिंतक आ इत्यादी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे श्री संतोष पाटील व सौ अनिता संतोष पाटील यांनी स्वागत करून आभार व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.